मराठी नाटक, मालिका व चित्रपट यांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री म्हणजे Vandana Gupte. आपल्या अभिनयाने चर्चेत राहणाऱ्या Vandana Gupte सोशल मीडियावरही तितक्याच सक्रिय असतात. सोशल मीडियावर त्या त्यांचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात असतात. अशातच सध्या त्यांनी शेअर केलेल्या एका व्हिडिओने सर्वांचं लक्ष वेधलंय. Vandana गुप्तेंचा पावसामुळे एक छोटासा अपघात झाला, ज्यामुळे त्यांचे नाटकाचे प्रयोगही रद्द झालेत. या अपघाताबद्दल त्यांनी स्वतः सोशल मीडियाद्वारे ही माहिती दिली आहे. या व्हिडिओमध्ये त्यांचा नातूही आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान या अपघातात Vandana गुप्तेंच्या पायाला गंभीर दुखापत झाली, ज्यामुळे त्यांना चालतानाही त्रास होत असल्याचं या व्हिडिओमधून दिसतंय.
नमस्कार, मी Vandana Gupte. हा माझा नातू रियन. आता तो 12 वर्षाचा झाला आहे, आता 13 वर्षात जाणार आहे 6 सप्टेंबरला. तो सध्या व्हिजिटला आला आहे माझ्याकडे, त्यामुळे तो तुमच्याशी, त्याला गप्पा मारता येत नाहीत, पण तो हाय हॅलो करतो आहे सर्वांना. मला एवढंच सांगायचं आहे की मी परवा पाय घसरून पडले पावसाच्या पाण्यात आणि मला इंजुरी झाली पायाला आणि अजिबात चालायला त्रास होतो आहे भयंकर. त्यामुळे माझ्यामुळे पुण्याचा बालगंधर्वचा आणि त्याच्यानंतरचा 18 तारखेचा बालगंधर्वचा आणि 19 तारखेचा बोरिवलीचा शो कॅन्सल करायला लागतो. ही सर्वात मला माझ्यासाठी ही फार दुःखदायक वेदना जास्त आहे जखमेपेक्षाही. पण मी सगळ्या माझ्या प्रेक्षकांना सॉरी म्हणते या मेसेजद्वारे. आणि माझा रियन आहे तो मला काय म्हणायचं आहे Riyan?
I wish you a good and happy recovery.
Thank you.
कुटुंब कीर्तन या नाटकाबद्दल सांगायचं झाल्यास या नाटकात Vandana Gupte यांच्यासह अभिनेत्री तन्वी मुंडले व संकर्षण कऱ्हाडे हे दोघेही मुख्य भूमिकेत झळकतायत. रंगभूमीवर हे नाटक जोरात चालू आहे, त्याला प्रेक्षकांचाही भरभरून प्रतिसाद मिळतोय. तर Vandana Gupte यांच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास गगनभेदी, रमले मी, अखेरचा सवाल, वाडा चिरेबंदी यांसारख्या अनेक नाटकांमधून त्यांनी काम केले. तसंच लपंडाव, पसंत आहे मुलगी, आंधळी कोशिंबीर, पछाडलेला, बाईपण भारी देवा यांसारख्या अनेक सिनेमांमध्येही त्यांनी उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचं मन जिंकले. याशिवाय आंबट गोड आणि या गोजीरवाण्या घरात या मालिकांमधील त्यांच्या भूमिका सुद्धा चांगल्याच गाजल्या. काही दिवसांपूर्वी त्या झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमधूनही पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस आल्या होत्या. तेव्हा Vandana Gupte यांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.